कट छत उडाले मात्र बाळ वाचले गेल्या दोन दिवसांपासून धुळे जिल्ह्यात आलेल्या वादळी पावसामुळे धुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि शेतमजुरांचे अतुनात नुकसान झालेले आहे धुळे तालुका अजनाळे गावातील विजय संजय ठाकरे या शेतमजुराच्या घराचे संपूर्ण पत्रे उडून गेले आहेत तसेच घरातील अँगलला दोन महिन्याच्या बाळासाठी झोळी बांधली होती आणि झोळीत बाळ होते अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे या झोळीसह बाळ उडू लागले मात्र वेळीच विजय ठाकरे आणि त्यांच्या पत्नीने ते बाळ झोळीतून काढून जीव वाचवण्यासाठी घराच्या बाहेर आले आणि त्याचवेळी पत्रे उडून गेले त्यामुळे दोन महिन्याचे बाळ आणि विजय ठाकरे व त्यांच्या पत्नीचा जीव वाचलाय विजय ठाकरे यांना पंतप्रधान आवास योजनेद्वारे नुकतेच घरकुल मंजूर झाले होते आणि त्याचा पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता देखील मिळालेला होता तसेच मंजूर झालेल्या घरकुल योजनेचे इतर हप्ते येण्या अगोदरच विजय ठाकरे यांनी सावकारी कर्ज करून घरकुल बांधण्याच्या कामाला सुरुवात केली होती प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे देण्यात येणारे हप्ते बाकी असतानाच अस्मानी संकटाने त्यांच्या घराची अक्षरशः वाताहत झालेली आहे त्यांच्या घराचे जवळपास पन्नास हजार रुपयांचं नुकसान झालंय याच पार्श्वभूमीवर सदरच्या नुकसानीची शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी शासनाकडे केलेली आहे नमस्कार मी विजय संजय ठाकरे मला घरकुलाचं अनुदानाचं घर भेटलेलं होतं माझं काल हवेचं प्रमाण जास्त असल्यामुळे घराचे पूर्ण पत्ते माझे उलटलेले होते तरी मी आता मला घर नाही राहिला तर मिस्तरींना बोलून सगळी मी आता तिथे पत्रे वगैरे व्यवस्थित केलेले काल माझं बाळ जे आहे ते द्याच्यामध्ये होतं धोक्यामध्ये सरकारने पूर्ण अजून पैसे सुद्धा दिले मी बघू शकता तिथं पूर्ण दगडी वगैरे पडलेले अजून पूर्णच काम नाही घेतली वगैरे दाखवली घरकुलचे पूर्ण पैसे माझे मंजूर झालेले नाही हे बघा बघू शकता तुम्ही लावून पूर्ण काम केलं घराचं ते सगळं काम वगैरे हे सगळं उलटे झालेले आहे पत्रे माझं बाळ जे दोन महिन्याचं बाळ आहे माझं जे बाळ सुद्धा त्यांना कल्ला बांधलेला नाही क्यासोबत उलट उलटलं होतं माझ्या मुलांना वाचवलं घरामध्ये हे माझं बाळ आहे समोर हे बाळ वाचवलं थोडंसं पूर्ण बी आपण तडे गेलेले ते बघा आता विंगल वगैरे लावून व्यवस्थित केलेलं आहे सरकारने एक रुपया सुद्धा मला अजून दिलेला नाही घरकुलचे पैसे मंजूर झालेले होते पंधरा हजार रुपये फक्त मला भेटलेले आहेत जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता आहे नुकतंच वाझरी पाऊस अवकाळी पाऊस त्यामुळे ना, तो ना तो नागरिकांचं नुकसान होतं आहे नुकतंच आदनाळे गावामध्ये या आदनाळे गावामध्ये एवढं जबरदस्त नुकसान झालं आहे विजय संजय ठाकरे यांना घरकुल मंजूर झालं होतं तर घरकुलाच्या पैशाने रमयाचे याच्याने पैसे घर बांधलं होतं आणि इतका भयंकर वारा वादळ सुरू झाला काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि ते पूर्ण अक्षरशः वादळी वारांचे पत्रेचे पत्र पत्रे सकत उडून चाललं तर त्या झोळीला त्यात त्या ठिकाणी बाळ पायाची झोळी होती ती जोडीसुद्धा उघडत चालली होती पण नागरिक डोळं झाले आणि त्यांनी पकडलं आणि जेणेकरून जवळजवळ पन्नास साठ हजाराचं नुकसान झालेलं आहे मी शासन विनंती करतो की लवकरात लवकर -लोखर ज्या नुकसान घर भरपाई नुकसान करताना द्यावी आणि लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत ही चांगली गोष्ट आहे पण काही या नुकसान कर झालेल्या बी भरपाई द्यावी आणि लवकर लवकर पंचनामा करावा ही मी डॉक्टर श्रीकृष्ण भेटते म्हणून सामाजिक कार्यकर्ता म्हणून शासनाला विनंती करतो जय भीम जय महाराष्ट्र पाय जोडून मला लहान लहान मुलं मुलं आहे माझं हे बाळ आहे जे वाचलं काल हे माझं बाळ आहे हे वाचलं काल माझं हे तर बाळासोबत हे पूर्ण जोक्याला बांधलेलं असतानाच गेला असतं साहेब तर सरकारने मला थोडीफार मदत करावी हीच मी सरकारला विनंती करतो आतपाय लोकनायक न्यूज